नमस्कार मी आशा आपण स्वागत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पालिका क्षेत्रातील विविध रस्त्यांवर गटाई कामगारांना अधिकृतरित्या स्टॉल देण्यात आले आहे कल्याण पश्चिमेतील संतोषी माता रस्त्यावरील गटाई कामगारांचे अधिकृत स्टॉल पालिकेने व्यस्तनाभूत केल्याने गटाई कामगारांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे चर्मकार बंधूंना त्यांच्या उपजीविकेसाठी समाज कल्याण विभागाकडून अधिकृतरित्या कामगारांचे स्टॉल वाटप करण्यात आले आहे त्यातूनच हा स्टॉल देण्यात आला आहे कशी काय कारवाई करते असा सवाल उपस्थित करीत कामगारांचा प्रश्न उपस्थित झाल्याने पालिका प्रशासनाने स्टॉलची तोडफोड केली आहे त्या ठिकाणी परत त्यांना स्टॉल बांधून द्यावा ही मागणी केली आहे तर दुसरीकडे पालिका गोरगरीब गटे कामगारांच्या लोकांवर कारवाई करत आहे पालिका क्षेत्रात सर्रासपणे रात्रभर कल्याण स्टेशन परिसरामध्ये अनधिकृतपणे अंडाबुर्जीच्या गाड्या चायनीजच्या गाड्या बेकायदेशीरपणे उभारलेले कपड्यांचे स्टॉल यावर पालिका प्रशासन कारवाई का करत नाही असा सवाल मनसेचे पदाधिकारी स्वप्नी सातवे यांनी उपस्थित केला ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज नमस्कार ने मी स्वप्नी सातवे महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर संघटक व आमचे जिल्हाध्यक्ष चर्मकर समाजाचे राम बनसोडे आज एक विषय संदर्भात मला भेटले पण तो संदर्भ पाहिल्यानंतर स्वतःहून कुठेतरी वाटलं का थांबावं आणि यांच्या योग्य न्याय द्यावं यांना तर आज संबंधित एक आपले वाघमारे व गुरुनाथ भोईर यांची कायद्यानुसार दिलेली ही जी टपरी होती शासनाने तर ती आणि महापालिकेचा परवाना पण आहे त्यांना पण ती कुठल्याही प्रकारे नोटीस न देता ती टपरी उचलण्यात आली आणि ते मुद्दा काय तर रविवारी सुट्टीच्या दिवशी उचलण्यात आली तर त्या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करायला आलो पण ते इथे काही कारणास्तव नाही आहेत मग त्यांच्या खालील जे उप अभियंते आहेत तर काय त्यांना त्यांना आम्ही भेटलो तर ते बोलतात बोलता असं होऊ शकत नाही असं कसं मग साहेबांना उद्या भेटावं पण आम्ही बोललो ठीक आहे बोललो साहेब पण रविवारी इथं अतिश अतिदक्षता ठेवून तुम्ही कारवाई करता तर मग इतर ठिकाणी का करत नाही जे लिगली परवाने घेऊन बसलेत पण ते बाकीचे आता स्टेशनच्या इथे शरबत विकतात समजा बुर्जी गुरजी बुरजी पावच्या गाड्या आहेत इतर काही असेल गुटखे पान विक्री हे रात्रभर पहाटेपर्यंत चालू असतात त्यांच्यावर कारवाई कार होत नाही आज कल्याण बॅडमिंटन स्पोर्ट तिकडे ते तंबू लावून तिथे कपड्यांचे स्वेटरचे दुकान आहेत त्यांच्यावर कारवाई का नाही होत याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही महापालिकेत आलो पण कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर आम्हाला देण्यात आलं नाही आम्ही शहानिशा करू मग तुम्हाला सांगू तर त्या संदर्भात आम्ही आज ही ठोस भूमिका घेतली इथे आलो व तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल आपलेही प्रसारमाध्यमाचे धन्यवाद भैरवनाथ शहाजी वाघमारे आमची संतोषी माता रोड साधारण चौक या ठिकाणी अधिकृत गटे कामगार परवानाधारक स्टॉल आहे होता त्या ठिकाणी गेले स सोळा सतरा वर्षातून तो स्टॉल होता परंतु आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कुठली कल्पना सूचना न देता अक्षरशः बघा टपरीता या ठिकाणी चक्काचूर केलेला आहे म्हणजे जाग्यावरच ती तोडली होती इथं आण आणून त्याचे चार पाच पार्ट तिकडे ती, पाठीमागे पडलेला आहे आणि आम्हाला कल्याणकडनं हा स्टॉल मिळाला होता जर आम्हाला असं आमचा हा पोटा पाण्याचा विषय होता आणि जर असं या कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकाऱ्यांनी आम्हाला आता आम्ही कुठं कोणाकडे जायचं आमचा हा एकमेव म्हणजे स दोन पैसे आम्हाला कमवायचं साधन होतं याचा अक्षरशः या स्टॉलचा चुरा केलेला आहे आणि ह्या अधिकाऱ्याला अधिकाऱ्यांना म्हणजे जे दुसरे धंदे आहेत टपऱ्या आहेत त्याच्यावरती कारवाई न करता आमच्या अधिकृत स्टॉलवरती त्यांनी कारवाई केलेली आहे याला हे म्हणजे माजकोर अधिकारी आहेत आणि यांच्यावर कुठेतरी हे बसलं पाहिजे एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो तर या होत्या आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाले निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद